नमस्कार शेतकरी बंधू, आपण आता पाहूया की तृणधान्य जे आहे म्हणजे काय असतो. तृणधान्य म्हणजे आपल्याला सिरियलच्या घटकामध्ये मोडणारे एक पीक आहे. त्या पिकामध्ये अतिशय पोषण असतोय, कारण त्याच्यामध्ये विविध प्रकारचे न्यूट्रिशन किंवा आपण जे पोषक तत्व म्हणतो ते भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामध्ये मुख्य प तृणधान्य आणि सूक्ष्म तृणधान्य असे दोन वर्ग केलेले आहेत. मुख्य सु तृणधान्यामध्ये आपले ज्वारी आणि बाजरी येतात आणि सूक्ष्म तृणधान्यामध्ये आपले भगर येतोय, राळा, वरी, कोदरा, सावा हा जे प्रकार आहे ते सगळे सूक्ष्म तृणधान्यामध्ये येतात. आता आपण पाहूया की ह्याच्या आरोग्यासाठी महत्त्व कशी आहे. आपण जर विचार केला ज्वारीची, तर ज्वारी हे जे असतात ते थंड असतोय आपल्या तब्येतीसाठी. त्यामध्ये फायबर कंटेंट म्हणजे तंतुमय पदार्थ जास्त प्रमाणामध्ये असतात आणि आपला त्याच्यामध्ये ग्लुटेन फ्री असल्या कारणास्तव आपल्या तब्येतीसाठी योग्य असतात. त्यानंतर आपण बाजरीचा जर विचार केला तर बाजरी जे आहे थोडे उष्ण असतं प्रकृतीने त्याच्या, परंतु ते थंडाईमध्ये खाणं चांगले असतो आणि त्यामध्ये लोहाचे प्रमाण अतिशय चांगल्या प्रकारे असतं. त्यामुळे ज्यांना रक्तक्षय झालेले असते असे पेशंटसाठी किंवा असे आजारग्रस्त लोकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. फायबर कंटेंट किंवा तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणामध्ये आहे. तसेच आपले वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने त्यासाठी ज्वारी आणि बाजरी दोन्हीमध्ये लोहयुक्त वाण जो आहे, ज्वारीमध्ये परभणी शक्ती आणि बाजरीमध्ये एच बी बाराशे असे आपले विकसित केलेलं आहे, ते सुद्धा वाण अतिशय उपयुक्त आहे आपल्या लागवडीसाठी. त्यानंतर सूक्ष्म तृणधान्य जर विचार केला तर त्यामध्ये आपले जे आहे तो राळा आहे. राळामध्ये जो आहे ते ज्याच्यामध्ये आम्लता विरोधक म्हणजे आपल्या ॲसिडिटीचे प्रमाण कमी होण्याची शक्यता असतो, म्हणजे कमी होतो ते खाल्ल्यामुळे. तेवढंच नव्हे तर त्याच्यामध्ये मॅग्नेशियम प्रमाणामध्ये मोठे आहे आणि त्या राळा खाल्ल्यानंतर पचायलासुद्धा हलकं असतात. त्यानंतर विचार केला भगर, जे की आपण उपवासामध्ये खातो, भगरमध्ये सुद्धा प्रथिने आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे आणि सर्वात जास्त कॅल्शियम असलेले जे पीक आहे सूक्ष्म तृणधान्यामध्ये ते म्हणजे नाचणी. नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोह असतोय, कॅल्शियम असतोय आणि त्यामुळे आपण पाहतोय की लहान मुलांनासुद्धा आपण सुरुवात करतोय जी ते आपण सत्वापासून नाचणीचे सत्व द्यायला सुरुवात करतोय, कारण ते पचण्यासाठी सुद्धा हलका असतात. त्यानंतर आपण जर विचार केला तर दुसरे जे आहे ते सावा किंवा कोदरा, जे की आपल्या भागामध्ये कमी प्रमाणामध्ये घेतले जातात, पण आपण त्याचंही पीक घेऊ शकतो, अतिशय उपयुक्त येतं ते पीक. आणि त्यामध्ये जे आहे ते खास करके ते प्रमाण असे की फिनोलिक्स नावाचे घटक असतात, ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. आणि सर्व विचार जर केला तर संपूर्ण तृणधान्यामध्ये सर्व प्रकारची जे पोषण तत्वे जास्त असल्या कारणास्तवच त्याला न्यूट्रीमिक्स किंवा हे के मानले जातो. म्हणून ह्या खरीपासाठी मी सर्वांना आव्हान देते की आपण नक्कीच ह्या पिकाची लागवड करावी सर्व तृणधान्याची आणि त्याच्या आपल्या आहारामध्ये समाविष्ट करावे. धन्यवाद.